नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या महाखुलासामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहिलं की कलाने घरातल्या सर्वांसमोर राहुलचं सत्य उघडं केलेलं आहे. व्हिडिओ क्लिप्स दाखवून तिने प्रोजेक्टरवरती सर्वांना राहुलचे काळे धंदे, काळे कारनामे सांगितलेले आहेत. आणि राहुल जेव्हा कानाखाली मारायला जातो तेव्हा अद्वैत येऊन कलाला वाचवतो. आता घरातल्या सर्वांना पाहून राहुल हा घाबरलेला असतो. तिथेच अर्जुन आणि सायली येतात. कला म्हणते, अर्जुन आणि सायली यांच्यामुळेच तू पकडला गेला, नाहीतर तू सहजासहजी सापडला नसता. तेव्हा त्याला आठवतं की ते म्हातारे बाबा जे पैसे घेत नव्हते तोच अर्जुन होता. आता आबांच्या समोर सत्य आल्यामुळे आबांनी सुद्धा त्याला काठीने बेदम मारहाण केलेली असते. आबा म्हणतात, तुला घरामध्ये काय कमी होतं, इतका जीव लावला आणि त्याची परतफेड तू अशी केली. आबा खूप ॲग्रेसिव्ह होतात, त्याला मारू लागतात. मध्येच जाऊन अद्वैत आबांना सांभाळतो आणि म्हणतो, आबा शांत व्हा, तुम्ही तुमच्या तब्येतीवरती परिणाम होईल. त्यामुळे अद्वैतने जाऊन आबांना शांत केलेलं असतं. राहुलच्या डोळ्यात पाणी असतं, मार खाऊन हा उभा राहिलेला असतो, परंतु तो म्हणतो मी कन्फेस करणार नाही.